नमस्कार मित्रांनो, netbhetच्या या व्हिडिओ ट्युटोरियलमध्ये मी सलील चौधरी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आपलं फेसबुक प्रोफाईल गुगल तसेच इतर सर्च इंजीन पासून लपवून कसे ठेवायचे ते. सोशल मीडियाच्या या काळामध्ये सर्वच माहिती आता ओपन झालेली आहे, परंतु त्यामुळेच काही प्रायव्हसी इश्यूज येऊ लागलेले आहेत आणि दिवसेंदिवस प्रायव्हसी इश्यूजबद्दल लोक जागरूक होत आहेत. आपली माहिती जी फेसबुकवर आहे ती इतर सर्च इंजिन्सपर्यंत पोहोचू नये किंवा कोणी आपल्याला सर्च इंजिन्सच्या माध्यमातून शोधू नये असं वाटत असल्यास आपण ही प्रायव्हसी सेटिंग करणे आवश्यक असते. ही सेटिंग कशी करायची ते मी आता तुम्हाला अँड्रॉइड फेसबुक ॲपमध्ये दाखवणार आहे, परंतु तुम्ही फेसबुकच्या वेबसाईटवर देखील करू शकता ही सेटिंग किंवा तुमच्या ॲपल फोनमध्ये किंवा I O एसमध्ये देखील करू शकता. परंतु आपण जे उदाहरण बघणार आहोत, परंतु आपण अँड्रॉइड फोनमध्ये फेसबुक ॲपमध्ये ही सेटिंग कशी करायची ते बघणार आहोत. चला तर मग जाऊया आपण फेसबुक अँड्रॉइड ॲपमध्ये. मित्रांनो, मी आता माझ्या फेसबुक ॲप्लिकेशनमध्ये आहे आणि इथे बघा आपल्याला हा या ज्या तीन रेषा दिसत आहेत या तीन रेषांवर आपण टच करूया. त्यानंतर आपल्याला सेटिंग्जमध्ये जायचं आहे, त्यासाठी जरा खाली स्क्रोल करूया. स्क्रोल केल्यानंतर आपल्याला अकाउंट सेटिंग्ज हा ऑप्शन दिसेल. अकाउंट सेटिंग्जमध्ये आपण क्लिक करूया आणि इथे आपल्याला प्रायव्हसीच्या सेटिंग्ज दिसतात. त्यावर बघूया काय काय आहे आपल्याला प्रायव्हसी सेटिंग्जमध्ये. प्रायव्हसी सेटिंग्जमध्ये गेल्यानंतर या ज्या सगळ्यात शेवटच्या तीन सेटिंग्ज आहेत त्या महत्त्वाच्या आहेत. Who can look me up या सेटिंग्ज, त्यामध्ये बघा सगळ्यात पहिली आहे who can look you up using the email address you provided. म्हणजेच आपण जो ईमेल I D वापरून फेसबुक प्रोफाईल बनवला आहे ते जर कोणी फेसबुकमध्ये सर्च केलं तर त्यांना आपलं प्रोफाईल शोधता येऊ शकतं. तर यामध्ये आपल्याला तीन ऑप्शन्स दिलेले आहेत, आपण बघूया काय आहेत ते. मी इथे क्लिक करतो. एव्हरीवन म्हणजे कोणीही जर आपला ईमेल I D कुठून मिळवला आणि तो फेसबुकमध्ये सर्च केला तर त्यांना आपलं प्रोफाईल शोधता येईल. फ्रेंड्स ऑफ फ्रेंड्स म्हणजेच आपले फेसबुकमधील मित्र आणि त्यांचे मित्र आपल्याला आपल्या ईमेल I डीच्या सहाय्याने शोधू शकतात, किंवा फक्त फ्रेंड्स म्हणजेच आपले फेसबुकमधील मित्रच केवळ आपल्याला आपल्या ईमेल I डीच्या सहाय्याने शोधू शकतील. तर यापैकी सगळ्यात सेफ जी सेटिंग आहे ती ही आहे तिसरी, कारण फक्त आपले जवळचे मित्र किंवा जे आपले ऑलरेडी फेसबुक फ्रेंड्स आहेत तेच फक्त आपल्याला ईमेलच्या सहाय्याने शोधू शकतात, म्हणून ही म्हणून हा पर्याय मी इथे निवडलेला आहे. त्यानंतर पुन्हा बॅक जाऊया आणि इथे आपल्याला दुसरा ऑप्शन दिसतोय, who can look you up using the phone number you provided. Facebook वापरताना म्हणजे फेसबुक जेव्हा आपण आपल्या मोबाईल ॲपवर इन्स्टॉल करतो तेव्हा फेसबुकला आपला नंबर देखील द्यावा लागतो, फोन नंबर, आणि तो फोन नंबर जर कोणी फेसबुकमध्ये सर्च केला तर त्यांना आपलं प्रोफाईल शोधता येईल. यामध्ये देखील तशाच प्रकारचे तीन सेटिंग्ज आहेत, एव्हरीवन, फ्रेंड्स ऑफ फ्रेंड्स आणि फ्रेंड्स. त्यापैकी सगळ्यात सेफ सेटिंग जी आहे फक्त आपल्या मित्रांची, ती मी इथे निवडलेली आहे.
पुन्हा एकदा बॅक करूया आणि तिसरी सेटिंग बघूया. तिसरी सेटिंग आपली आहे सर्च इंजिनशी related. Do you want search engines outside of Facebook to link your profile? म्हणजेच फेसबुकच्या बाहेरील इतर सर्च इंजिन जसे गुगल आहे, बिंग आहे, याहू आहे, इतरही अनेक सर्च इंजिन्स आहेत, त्यांना आपलं प्रोफाईल शोधता येऊ नये यासाठी ही सेटिंग करायची आहे. यामध्ये बघूया काय ऑप्शन आहेत. मी क्लिक करतो इथे. इथे बघा, इथे ही सेटिंग आहे allow search engine outside Facebook to link to your profile. हे सध्या सिलेक्टेड आहे, म्हणजेच माझं प्रोफाईल आता गुगल किंवा इतर सर्च इंजिनवर शोधल्यास ते आपल्याला मिळेल. परंतु ही सेटिंग जर आपण नो केली, त्यासाठी इथे टच करायचं फक्त, तर बघा ही सेटिंग आता नो झालेली आहे. आपल्याला एकदा कन्फर्म करा विचारलं जाईल की खरंच आपल्याला खरंच आपल्याला पब्लिक सर्च डिसेबल करायची आहे का, तर कन्फर्मवर सिलेक्ट करूया आपण. ही इथे नो झालेली आहे, म्हणजेच यापुढे फेसबुक प्रोफाईल म्हणजेच यापुढे आपलं फेसबुक प्रोफाईल सर्च इंजिन्सना शोधता येणार नाही. ही सेटिंग ॲक्टिवेट होण्यासाठी थोडा अवधी जावा लागतो, तोपर्यंत तुमची प्रोफाईल कदाचित सर्च इंजिन्सवर दिसेल, परंतु काही दिवसानंतर ती दिसायची बंद होईल. तेव्हा ही सिक्युरिटीच्या किंवा प्रायव्हसीच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची सेटिंग आहे आणि ती तुम्ही जरूर वापरा. धन्यवाद. मित्रांनो, netbhetच्या माध्यमातून विविध प्रकारची उपयोगी माहिती मराठीत आणण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न असतो आणि त्यासाठी आम्ही व्हिडिओज बनवत असतो, लेख लिहित असतो आणि इतर ट्युटोरियल्स देखील बनवत असतो. यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही केलेलं हे काम तुम्हाला आवडत असेल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांना आणि सहकाऱ्यांना या चॅनलबद्दल जरूर माहिती द्या. जय महाराष्ट्र. धन्यवाद.